नमस्कार, मी Rahul Kulkarni. थोड्या वेळापूर्वी श्री Raj Thackeray यांनी माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया मी पाहिली आहे. कारण Raj Thackeray नेमके कोणाचे अशी चर्चा सुरू झालेली आहे. स्पेशली संदीप देशपांडे यांनी ज्या पद्धतीनं शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला वेगवेगळे प्रश्न विचारायला सुरुवात केली तेव्हापासून आणि चर्चा खूपच वेगळी आहे की कॉप्ट म्हणजे स्वीकृत नगरसेवक मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणाचा असणार, तिथून वाद आहे. आणि त्या वादामुळं आणि मधल्या काही भूमिकेमुळं उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात लगेचच मतभेद सुरू झालेत. आणि स्पेशली जेव्हा Raj Thackeray यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली त्याच्यानंतर तर दोघांमध्ये काही चालबेल नाही आहे, दोघं एक होऊच शकत नाहीत अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. त्याला उत्तर दिलं Raj Thackeray, ते मी सांगेन, पण मुळात आपल्याला हे पण लक्षात घ्यायला हवं की दोघं बंधू हे जरी सख्खे चुलत सख्खे मावस भाऊ असले तरी मुळामध्ये दोन हजार सहा साली त्यांचे वेगळे राजकीय पक्ष झालेले. Raj Thackeray यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना झाल्या केल्यापासून आता वीस वर्षाचा कालखंड उलटून गेला आणि ते भलेही वीस वर्षानंतर एकत्रित आलेले असले तरी त्यांनी पक्ष विसर्जित केलेले नाही आहे. त्यामुळं असे प्रसंग हे वारंवार येत राहणार, येत राहतील की ज्या प्रसंगातून आपल्याला असं दिसेल की Raj Thackeray यांची एका विशिष्ट मुद्द्यावरती वेगळी भूमिका आहे आणि उद्धव ठाकरे यांची वेगळी भूमिका आहे, जे एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतर पण दिसतं आहे की या मूलभूत भूमिकेमध्येच गोंधळ आहे. Raj Thackeray यांनी आज माध्यमाला सांगताना काय सांगितलं आणि याचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाड्यातल्या मानसिकतेचं पण तुम्हाला देईन. ते असं म्हणाले की आता निवडणुका संपल्या, निवडणुका संपल्यात, त्यांचं सरकार आलेलं आहे आणि आता विरोधी पक्षांनी विरोधी पक्षाची भूमिका बजावायला हवी. मी मध्येच का म्हणालो मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्र, तर साधारणपणे पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणाचा सूर असा आहे की इथे निवडणुका अत्यंत त्वेषानं लढल्या जातील, लढल्या जातात आणि निवडणुका झाल्यानंतर साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रातली मंडळी ही पुन्हा आपल्या आपल्या कामाला लागतात किंवा गावाच्या विकासासाठी पुन्हा ती एकत्रित येऊन गावासाठी काम करताना दिसतात. अर्थात अलीकडे त्याच्यात पण पश्चिम महाराष्ट्रात बदल झाला आहे, तिथेही थोडासा राज्याच्या उर्वरित भागात असतो तसा भाग आहे. मराठवाड्यामध्ये असं आहे की निवडणुकीनंतर सुद्धा म्हणजे काही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यात निवडणुकीनंतर सुद्धा ती खुन्नस कायम राहते. खरं म्हणजे सुदृढ लोकशाहीसाठी आणि ज्या परंपरेचा उल्लेख Raj Thackeray यांनी केला त्या परंपरेप्रमाणे असं होण्याचं काही कारण नाही आहे. तुम्ही विरोधी भूमिका घेऊन जनतेसमोर गेलात, त्याच्यानंतर लोकांनी तुम्हाला ठरवलं आहे की काय करायचं, तुम्हाला निवडून द्यायचं की पराभूत करायचं. जे निवडून दिलेले लोक आहेत ते सत्तेत बसतील, जे विरोधात आहेत ते विरोधात बसतील आणि विरोधी मंडळींनी सत्ताधाऱ्यांना प्रश्नही विचारावे आणि त्यांच्याबरोबर मिळून काम करावं अशी अपेक्षा आहे. Raj Thackeray नेमकं तेच सांगायचं आहे की महाराष्ट्र हा रसातळाला गेला आहे, कारण महाराष्ट्राची एक राजकीय संस्कृती होती ज्या संस्कृतीमध्ये विरोधक सभागृहामध्ये पण सभागृहाच्या बाहेर पण एकमेकांना कोपरखळ्या मारताना दिसायचे, राजकारण करताना दिसायचे. पण नंतर मात्र ते महाराष्ट्राच्या अनेक मुद्द्यावरती एकत्रित आले किंवा सभागृहातला वाद हा बाहेर नाही आहे अशा पद्धतीचं दिसायचं आपल्याला चित्र. दोन उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. एक आहे दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचं. बाळासाहेब ठाकरे हे शरद पवारांना कायम मैद्याचं पोतं किंवा त्यांच्यावरती अत्यंत जहाल अशी टीका करायची, पण तेच बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्यात कौटुंबिक आणि वैयक्तिक पातळीवरचा पण मैत्रभाव आहे. अनेक वेळेला असंही दिसलं की दिवंगत श्री गोपीनाथ मुंडे यांनी सभागृहामध्ये अनेक नेत्यावरती कठोर टीका केली आहे, पण नंतर तेच एकमेकांच्या बरोबर गप्पा मारताना दिसले किंवा त्यांचा आणि विलासरावांचा सौहार्द तर सगळ्यांनाच माहिती आहे. सो ती जी एक परंपरा होती ती परंपरा दोन हजार चौदापासून ती हळू हळूहळू त्या परंपरेला ब्रेक लागला आणि दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे यांनी वेगळा प्रयोग केल्यानंतर तर ती परंपराच संपली. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकारण नसून ते शत्रुत्व आहे. या मुद्द्याशी Raj Thackeray यांच्या मी सहमत आहे की आता निवडणुका संपल्यानंतर, त्या निवडणुकीचा सगळा वैरभाव संपल्यानंतर आता तुम्ही राज्याच्या विकासासाठी किंवा तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे आहेत त्याच्यासाठी त्वेष भावनेनं इतकं राजकारण करण्याची गरज नाही. पण अर्थात सत्ताधारी घटक पक्ष हे त्याच्यामध्ये कमालीचे आपली स्वतःची पातळी सोडून वागतायत हे खरंच आहे. उद्धव ठाकरेंनी त्याची सुरुवात केली हेही मी आधीच म्हटलेलं आहे. पण त्या जुन्या महाराष्ट्राच्या परंपरेची महाराष्ट्राला खरोखर गरज आहे. अन्यथा ज्या पातळीवरती महाराष्ट्र आज उभा आहे तिथून फक्त आणि फक्त वैयक्तिक स्वरूपाचा त्वेष, वैयक्तिक स्वरूपाचा राग, वैयक्तिक स्वरूपाची भाषा आणि त्याच्यातनं एकमेकांना संपवण्यासाठी जिरवाजिरवीचा कार्यक्रम याच्याशिवाय काही होणार नाही. त्यामुळे त्या पातळीवरती Raj Thackeray यांचं बोलणं बरोबर आहे. पण पुन्हा इथे एक मुद्दा आहे, शरद पवारांच्या पत्रकार परिषदेकडे तुम्ही जर बारकाईनं पाहिलं तर त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना जे बोलायचं असतं त्यांना माहिती असतं की आज एक मुद्दा आहे त्याच्यावरती ते विचारतीलच पत्रकार. पण ते मुद्दा सांगताना दुसरा असा कुठला तरी सांगतात की जो राष्ट्रीय असेल, काही वेळेला आंतरराष्ट्रीय असेल, मग त्या पत्रकार परिषदेची सुरुवात ही अशी होते आणि मग पत्रकार त्यांना हवा तोच मुद्दा विचारतात. Raj Thackeray यांनी तसं केलंच नसेल असं मला अजिबात म्हणायचं नाही. Raj Thackeray आज जे सांगितलं तेवढंच फक्त खरं आहे असं म्हणायचं नाही, कारण Raj Thackeray सांगितलं की ते मुळात का भेटले त्यांना एकनाथ शिंदेना, तर ते नगरविकासचे मंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि राज्यामध्ये अनेक शहरामध्ये तुमच्या ज्या चारचाकी गाड्या आहेत त्यांना पार्किंग करण्याचा गहन प्रश्न निर्माण झाला आहे. जसं आता पुण्यात मी आहे तर मी बघतोय की इथे पुण्यातल्या जवळपास सगळ्याच प्लम एरियामध्ये, क्रीम एरियामध्ये व्हर्टिकल ग्रोथ खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. रस्ते तेच आहेत, पाण्याचा पुरवठा तोच आहे, पण ज्या बिल्डिंगमध्ये पूर्वी चार पाच फ्लॅट होते त्या बिल्डिंगमध्ये आता बावीस तेवीस आणि काही ठिकाणी तीस तीस फ्लॅट उभा राहत आहेत. लक्झरी लक्झरीज फ्लॅट आहेत, त्यांच्या किमती पण प्रचंड अव्वाच्या सव्वा आहेत. पाच कोटीपासून ते वीस वीस कोटीपर्यंतचे फ्लॅट पुण्यात आहेत. पण आता हा ही जी व्हर्टिकल ग्रोथ होते आहे त्या व्हर्टिकल ग्रोथमुळं रस्ते तेच आहेत, पाण्याची व्यवस्था तीच आहे, जलनिस्सारणाची सुवेजची व्यवस्था तीच आहे. तर मग अशा वेळेला त्या व्हर्टिकल ग्रोथचा ताण जो आहे, जो पुण्यासारख्या शहरात आज बेफान ट्रॅफिक दिसत आहे, ज्याला अजिबात शिस्त नाही आहे, तर तो ताण तर येणारच आहे. तो मुद्दा ते सांगण्यासाठी एकनाथ शिंदे यांना भेटायला गेले होते. मग एकनाथ शिंदेंनी ते समजून घेतलं, मग त्यांनी ते भूषण गगराणी यांच्याकडे ते पाठवलं वगैरे वगैरे. आणि Raj Thackeray यांचं असं म्हणणं आहे की तुमच्याप्रमाणे मी पण एक नागरिक आहे आणि नागरिकाच्या भूमिकेतनं मी हा मुद्दा त्यांच्यासमोर मांडला होता. I completely agree with him की अशा पद्धतीचं राजकारण जे सर सत्ताधारी आणि विरोधक यांनी मिळून करायला हवं. अर्थात सत्ताधाऱ्यांनी स्पेशली भाजपनं तसा सकारात्मक प्रतिसाद द्यायला हवा. कुणीतरी एक हात पुढं केल्याशिवाय ते राजकारण पुढं जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या शपथविधीच्या सोहळ्यानंतर असे भाव प्रकट केले होते की आम्ही पुढं येऊ, महाराष्ट्राची बिघडलेली राजकीय संस्कृती दूर करण्याचा प्रयत्न करू वगैरे. ते झालं का नाही ते प्रेक्षकावरती आपण ठेवू ठेवू. पण आता प्रश्न होता तो Raj Thackeray नेमके कोणाचे? माझं मत पुन्हा तेच आहे की Raj Thackeray हे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे ना, ते त्यांच्या भावाबरोबर त्यांचं अनेक राजकीय मुद्द्यावरती जमतंय, जमेल, जमणार नाही भविष्यामध्ये. त्यांचा एक स्वतःचा आपला पॉलिटिकल अजेंडा आहे. त्या अजेंड्याच्या डाव्या उजव्या बाजू महाराष्ट्र बघतोच आहे, त्यांना मिळणारं राजकीय यश महाराष्ट्राला बघतो आहे. त्यामुळे त्याच्यात फारसं न जाता Raj Thackeray एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे आणि त्या व्यक्तिमत्वाप्रमाणे ते वागतात आणि बऱ्याच वेळेला आउट ऑफ कॉन्टेक्स्ट बोलतात. म्हणजे राजकारणामध्ये आत्ता जे Raj Thackeray सांगतात ते सगळं आउट ऑफ कॉन्टेक्स्ट झालेलं आहे हे सांगून मला असं वाटतं की या ठिकाणी थांबायला पाहिजे. तरीही तुमची काही तर मतं असणार आहेत ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की महाराष्ट्राचे राजकारण घ्या, समाजकारण घ्या, उद्योग घ्या, महाराष्ट्रातले सामाजिक प्रश्न घ्या, ह्या सगळ्यांची नीट विस्तारानं मांडणी करण्यासाठी सोप्या मराठीमध्ये हा प्लॅटफॉर्म आम्ही केला आहे. याच्याशिवाय आणखी बरेच प्रयोग होतील. तर तुमची मदत कुठे हवी आहे मला, तर हे अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. त्यांना सांगा की हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थांबूया आपण इथे. Thank you so much.